ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, लवकरच आम्ही ब्रह्मांडनायक बाळूमामा प्रकाशन यांच्या वतीने ब्रह्मांडनायक बाळूमामा दिनदर्शिका प्रकाशित करत आहोत. म्हणजेच 2025चे कॅलेंडर प्रकाशित करत आहोत. तर ह्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला जर जाहिरात द्यायची असेल तर नक्की कॉल करा. मामांच्या नावानं पहिल्यांदाच अशी दिनदर्शिका आम्ही प्रकाशित करत आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ह्या दिनदर्शिकेमध्ये जाहिरात द्यायची असेल तर ह्या नंबरवर कॉल करा. डिसेंबरमध्ये आम्ही त्याचं प्रकाशन करणार आहोत. ह्या महिन्यातच तुम्ही लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर जाहिरातीसाठी संपर्क करा, कारण प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाईल. तर लवकरात लवकर संपर्क करा आणि मामांच्या या कार्यात तुमचाही वाटा उचला. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी नुकताच पेन्शन द्यायला आणि कपडे द्यायला रघुनाथ जोग मामांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळेला त्यांनी, म्हणजे मी ज्या ज्या वेळेला त्यांना पेन्शन द्यायला जातो त्या त्या वेळेला ते मामांचे अनुभव असं सांगतात, त्यांना सांगा म्हणून सांगायला लागत नाही. अगदी मी तिथे गेलो, त्यांना पेन्शन दिली, कपडे त्यांना दिली, जे पाडव्यानिमित्त आपण कपडे केले होते. मित्रांनो, पेन्शन आणि कपडे दिल्यानंतर लगेच ते बोलते झाले, म्हणजे त्यांना बोलते करावं लागत नाही, लगेच ते सुरूच करतात. आणि त्यावेळेला जे मित्रांनो त्यांनी अनुभव सांगितले तेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
हां,
काय झालं की सून पोटोशी झाली राहिली होती. मग मामाकडे ते सासू गेलते. मग मामाला म्हणा लागले, मामा माझं चांगलं झालंय. काय झालं? बरं बरं झालं असेल का रांड, तुला चांगलं व्हायला काय झालं तुझं म्हणाला, तुझं काय वाईट आहे काय, चांगलं झालं असेल. बरं मला आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हणाला. म्हणजे सून पोटोशी राहिल्या म्हणल्यावर ह्याला आंबोळी खाऊ वाटली. हा, सुनाला आंबोळ्या खाऊ वाटल्या होत्या. ते मामानं अंतरी वळिकलं म्हणाला तुझं चांगलं झालंय पण मला आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हणाला. आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हणल्यावर बरं काय हरकत नाही म्हणाले, पुढच्या पावटी येताना आंबोळे घेऊन येतो ये म्हणाला. मग गावाकडे गेले. मग सुनाला म्हणाले, अगं मामानं आंबोळ्या मागितल्या ग. मग सून आनंदात म्हणाले, मामानं माझं डोहाळं वळिकल्यात आणि काय तर का असं मला आंबोळ्या खायला आता मिळत्या, अशी तिची मी भावना झाली. बरं म्हणाले कधी जाणार आहे? आणि 4 दिवसात जाणार आहे. मग 4 दिवसात मग करूया आंबोळ्या. मग त्यानं सुनेनं आपलं पाणी न्हावण करून सगळे दोघींनी मी राहिला आणि आंबोळ्या तयार केल्या. मग आंबोळ्या तयार केल्यानंतर म्हणाले, ही गठडं बांधलं, त्यावर एक नारळ ठेवला आणि काय असेल ते आपलं पेरावं म्हणून मामाला काय तर बांधली घेतली आणि घरात न देवाऱ्यावर न नैवेद्य दाखवता, घरात घरात चार बुटीत आंबोळ्या न ठेवता ते सगळ्याच आंबोळ्या गठुडं बांधले आणि शेजार पाजाऱ्यासनी न देता आंबोळ्या घेऊन ते मामाकडे गेले.
हां. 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 बर.
काय आणलेस ग?
नाही, घरात सुनाला बी ठेवले नाही.
सुनाला बी ठेवली नाही.
हां. देव निवद बी दाखवले नाही.
नाही देव दाखवलं नाही, शेजार पाजाराला कुणाला कसले झाले बघा म्हणून दिले नाही, काय नाही, गठरी बांधलेली मामाला घेऊन गेले.
हां. हां हां.
मामा म्हणाला काय आणलेस? अगं तू आंबोळ्या मागाडले होतास म्हणताना घेऊन आला. तुझ्या आईला लावला रांड्या म्हणाला, मला आंबोळ्याला कमी आहे म्हणाला, तुझ्या सुनाला डोळा लागल्यात म्हणून आंबोळीला काय तर कर्जून घालतील म्हणून मीच मी मागितलं होतं, त्या निमित्तानं तर घालतील म्हणून, तर तू घातले नाहीस म्हणाला, मला घेऊन आलेस म्हणाला, हे उचला बुटीन नीट उतारते खड्ड्यात म्हणाला तिकडं.
हां. हां. हां हां.
हा मामा असं कसं काय, तसंच आहे म्हणाला, ज्याला खाऊ वाटलं त्याला मिळालं नाही, त्याला आम्हाला घेऊन काय करायचं, असं मामानं म्हणल्यावर ते
हां हां. कुठं कुठं वाचल्या आई आंबोळ्या, कुठं कुठं वाचल्या?
नांगरलं तर रान आणि त्या नांगरटीच्या खड्ड्यात त्यात ओतलं.
हां. रान नांगरलेल्या खड्ड्यात.
खड्ड्यात.
नांगरच्या ह्याच्यात वतलं.
नांगरटीत त्या ओतलं त्या मामानं झाकलं आणि पुन्हा तिला लावून दिलं नाही, ठेवून घेतला आता.
हां. हां हां.
आणि सकाळनं बघा जावं म्हटला गड्याशनी.
हां.
गडी बघाय गेलं तर सारं त्यात आळ्याच झाल्या, त्या की किडच होऊन बसल्या.
हां हां हां.
हा, बुच बुच बुच
तिकडे बचबचायला
हां हां.
किडच सगळं वर दिसायला लागलं गड्याशी.
बर बर.
दिसायला लागलं म्हणल्यावर मग त्याने आपलं ते कशाला परत पंचायती करतील हो पुन्हा.
हां. हां हां हां. बरोबर आहे.
मग ते काय झालं की त्या सुनेच्याबद्दल एवढं मामाला का जिवाळा काळजी, तर ते सून मामाहून करून आणला होता त्याला, आणि त्यावेळेला ते लगीन मेंढरात केलं कापशीला.
हं. हां हां हां. हां. कापशीला.
हां, कापशीला लगीन मामानं मेंढरात केलं.
हां हां.
मग त्यावेळेला ते म्हणताना मामा तिच्या काळजीसारखा असायचा.
ते कोण नाव माहीत आहे का त्यांचं काय?
मला नाव काय माहिती नाही ते त्यावेळेस, काय आम्ही बारका असायचं कुठलं काय हे केलेलं बघितलेलं स्वतः काही असे तर ते काय गाणं अजब त्यावेळेला मामाचं गाणं ते प्रत्येक.
माहीत नाही. हां हां. बरोबर. आणि काय सावकाराचं काय वाण्याचं काय सांगाल की मगाशी?
हा
वाण्याचं काय सावकाराचं आता मगाशी सांगाल की काय?
वाण्याचं आता.
वाण्याचं होय, हां हां, ते वाण्याचं तुम्हाला सांगतो.
हां. हां.
वाण्याचं असं झालं की मामाची बकरी खालतं गेली ते.
हां.
मग मामाची बकरी खालतं गेल्यानंतर इकडं वरतं आली. मग कुठं आले? आदमापूरला आले. आदमापूरला आल्यावर मग वाणी काय म्हटला बायकोला, मामाची बकरी आल्यात गौरीला आता ह्याच्यात आल्यात आणि जरा एक दिवशी जाऊन येऊया, मामाची गाठ पडून पाया पडून येऊया.
हं.
मग जायचं झालं तर मोकळं कसं जायचं, काहीतरी घेऊन जायला पाहिजे.
हं.
होय, काहीतरी घे की चार भाकरी. मग ते त्याने म्हटले मग आपलं दळाप दळून आणले, मग 10-20 भाकरी, ते भजे, हे सगळं तयार करायला लागले.
हं. हं. हं.
मग तवर काय झालं, ते पोरगं भावाचं तिच्या दिराचं पोरगं झोपल्यालं होतं, त्याला ते वास गेला भजी तळत्याला बघून वास आला.
हं. हं. बर.
मग ते तबाक्षरी उठलं आणि ते पोरगं म्हटलं,
हं. हं.
आई मला भजा दे.
हं.
मग ते काय म्हटले, अरे हे बाळूमामाकडे न्यायचं आहे, तुला मागणं भजी देतो, उष्ट होतील, तुला मागणं देतो भजं, तवर बस म्हणाले.
हं. हं. असं. हं.
बरं म्हटलं, बसलं बसलं त्याला झोप आली, ते आणि जाऊन हातरुणावर झोपलं.
हं. हं.
झोपलं, हे नाही अरवाळी उठलं.
हं.
मग त्या पोरग्याला आपलं काय झोपलं होतं, पोरगं म्हणाले आता झोपलंय, मागणं उठल्यावर त्याला दे म्हणून जावंला सांगितले, त्या बुटीत भजी आहेत, भाकरी आहे, भात आहे, पोरग्याला उठल्यावर दे मागणं.
हां. हं, हं.
बरं बरं देतो, जावा तुम्ही म्हणाले. मग त्याने सकाळी 8ला एसटीला गेलं.
हं.
मग तिथं गेला कुठं आदमापुरात.
हं.
मी जेवतो बोलवत.
आदमापुरात गेलं, ते गडे जण सगळे होते बस.
जेवा, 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 जेवा.
आ आदमापुरात
हां.
तुम्ही जेवाय बसा म्हणून जेवतो.
गेल्या.
हां, हां.
आदमापुरात गेल्यानंतर काय झालं, ते ते गटरा तिथे ठेवलं होते ने.
हां. हां.
मग ते मामा म्हणाला, अरे वान्या काय आणलायस रे?
हां.
अगं मामा तुम्ही आलायसा खालतीकडं आता म्हणता जरा काय तर भाकरी भजं करून घेऊन आले.
हां.
होय, त्याच्या आईला वले लावला गाडं वले म्हणाला, सकाळ्या पाड्या उठल्याबरोबर मला खाऊ वाटलं तेव्हा दिला नाही, आता कशाला मला घेऊन आलायस रे रांडेच्या म्हणाला.
हां. <laughs> हां.
<laughs> हा सकाळी उठल्याबरोबर मला खाऊ वाटलं होतं तेव्हा दिला नाही, उष्ट होतंय म्हणलास का नाही?
असं आहे मामा. हां. हां. हां.
तर होय म्हणतो की म्हणाला. मग बायको बी इरामली, ते बी इरामला.
हां, हां.
जरा उष्ट म्हणायचं नाही, ज्याला खाऊ वाटलं होतं त्याला तवा त्याला दिला असता तर माझा आत्मा शांत झाला असता की म्हणाला.
शांत झाला असतं. होय.
म्हणजे अशी मामा वळखत होता हो, घरातनं पाहुणं मोजली म्हणजे कसा आलायस काय आलायस.
केवढ्या कथा केवढ्या कथा आहेत तुमच्याकडे काय?
हा
किती कथा आहेत म्हटलं अजून?
अजून माप तर काय आहे काय सपायचं नाहीत का त्या, कळालं का?
हां, हां.
माझ्या प्रत्यक्षात घडलेल्या गोष्टी ज्या आहेत समोर माझ्या सांगितलेल्या लोकांनी केलेले.
हां, हां.
आणि एकानं काय केला की चौघजण दोस्त होतो, ते प्रत्येक ह्याला यायचं एकादशीला मामाकडं, एकादशीला यायचे आणि एक दिवस राहायचे, 2 दिवस आणि जायचे.
हां. हां. हां.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.